नमस्कार, मी Ramesh Javir. ओळख काष्ठशिल्पाची. झाडांच्या मुळमध्ये आणि फांद्यामध्ये काही नैसर्गिक आप आकार सापडतात. या ठिकाणी हा बगळा आहे. दोन पायावर बगळा असून शेपटी, मान, डोकं आणि चोच. हा बगळा पाण्यामध्ये मासा शोधतोय. हे काष्ठशिल्प मला खरसुंडी येथील वखारीमध्ये सापडलं. त्याला योग्य संस्कार करून हे काष्ठशिल्प जावीर संग्रहालय खरसुंडी येथे ठेवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.